शिर्डीतील भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांना मुस्लिम बांधवांचा भक्कम पाठिंबा, विकासाच्या मुद्द्यावर एकजूट. राजेश गायकवाड, Zunjhar News, Shirdi. Shirdi नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी म्हणजे शहरातील मुस्लिम समाजांनी भाजप व महायुतीच्या सर्व उमेदवारांना आपला जाहीर पाठिंबा दर्शविला असून या निर्णयामुळे महायुतीच्या गोटात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी शहराचा सर्वांगीण विकास आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी कार्यक्षम नेतृत्वाची गरज असल्याचे सांगत मुस्लिम बांधवांनी भाजप आणि महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. सबका साथ सबका विकास या भूमिकेवर विश्वास ठेवून हा पाठिंबा देण्यात आल्याचे समाजातील प्रमुखांनी स्पष्ट केले. याप्रसंगी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई थोरात आणि भाजपा शहराध्यक्ष रवी गोंदकर यांच्यासह महायुतीतील नगरसेवक पदाचे उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांनी यावेळी उमेदवारांचे स्वागत केले. यावेळी बोलताना सौ जयश्रीताई थोरात म्हणाल्या की, मुस्लिम बांधवांनी दिलेला हा पाठिंबा आमच्यासाठी अत्यंत मोलाचा आहे. हा केवळ राजकीय पाठिंबा नसून शहराच्या विकासाला दिलेली पसंती आहे. आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शहराचा कायापालट करण्यास कटिबद्ध आहोत. भाजपा शहराध्यक्ष रवी गोंदकर यांनी मुस्लिम समाजाचे आभार मानले. ते म्हणाले की विरोधकांनी पसरवलेल्या कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता मुस्लिम समाजाने विकासाच्या बाजूने कौल दिला आहे. या पाठिंब्यामुळे आमचा विजय निश्चित झाला असून शहराच्या विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. नगरपरिषद निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यावर मुस्लिम समाजाच्या पाठिंब्यामुळे भाजप आणि महायुतीचा विजय सुकर झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जे महायुतीचे उमेदवार उभे आहे त्यांना भरभर भरभराटीने अ, मुस्लिम मतदान आम्ही जास्तीत जास्त लीड देऊ आणि सगळे उमेदवारांना निवडून आणू.
महायुतीचे आमचे रवी तात्या व आमचे नगराध्यक्ष सौ थोरातताई व आमचे हे दीपक भाऊ आज या आमच्या मशिदीजवळ येऊन प्रत्येक ज्योतिष भाऊ हे आमच्या इथं मतदारासाठी आले आहेत. नामदार साहेबांनी आमच्या वार्डात खूप कामं केले आहेत. सर्वत्र विकास म्हणून आपण का समोरच्यांना मुद्दा नाहीये का आम्ही कशावर मतदान मागावं? सर्वात प्रथम मुद्दाच नाही त्यांच्याकडे. शिर्डी सुरक्षिततेचा जो आपल्या सुजयदादा विखे साहेबांनी जो ध्यास घेतला तर शिर्डी सुरक्षित झाली पाहिजे. त्या ध्यासप्रमाणेच आजची शिर्डी आज सुरक्षित आहे. आज आमचे हे भाऊ सर्व आम्हाला येऊन भेटतात आहे, आम्हाला येऊन म्हणताय की बा आम्हाला मतदान करा. आम्ही भरभरून सुजयदादा व नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना भरभरून मतदान करणार आहात. याची काही काळजी करायची गरज नाही. चे उमेदवार रवी तात्या व आमच्या नगराध्यक्ष ताई सौ थोरात ताई व दीपक भाऊ गोंदकर व गोतीश भाऊ हे नऊ नंबर मधून अ मधून आणि ब मधून उभे राहणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की यांना भरभरून मतदान करा.
नाही नाही तुम बोलो.
बोल.
आज शिर्डी नगर पंचायतचे जे इलेक्शन आहे, त्या संदर्भात नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने जे इलेक्शन संदर्भात आज शुक्रवारचा दिवस आहे, आमचा समाज साहेबांबरोबर आणि दादांबरोबर आहे.
हाँ, बोलो. नहीं, बाहर हूँ मैं अभी, इलेक्शन के गड़बड़ में हूँ बाहर. नहीं नहीं, अभी मैं बाहर हूँ, मेरे को टाइम लगेगा.
जयश्रीताई थोरात, रवींद्र भाऊ गोंदकर आणि दीपक भाऊ गोंदकर आणि अलकाताई गोतीस ह्या उमेदवार आमचे प्रभागामधले आहे. आम्ही सर्व समाज त्यांना बहुमताने निवडून देऊ, एवढीच सर्वांना शुभेच्छा आणि पुढच्या इलेक्शन संदर्भात निवडून येणारच हा आम्हाला आत्म.